Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
नमस्कार, माणदेश माझा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माण तालुक्यातील वावरहिरे गणातील एक जुने जाणते राजकारणी सन्मान्य बाबासाहेब हुलगे यांच्या समेत आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून अकरा वर्ष सरपंच आणि दहा वर्ष माण पंचायत समिती सदस्य म्हणून राहिलेले बाबासाहेब हुलगे आपणा समेत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
माणदेश माझा यूट्यूब चॅनलच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत करतो. माण तालुक्यातील अनेक लाभ क्षेत्रातील लोकांना होणार आहे. माण तालुक्यामधील उत्तर मानला या पाण्याचा लाभ निश्चितच होणार आहे.
हा संघर्ष जवळजवळ चोवीस वर्ष चाललेला आहे. या योजनेचा पाठपुरावा सत्त्याण्णव सालापासून म्हणजे सग आमदारांनी केला पहिल्या, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. आता हे जे आमदार आहेत जयकुमारगोरे भाऊ यांच्या माध्यमातून आणि बी जे पी सरकारच्या माध्यमातून ह्या योजनेला गती मिळालेली आहे. आणि आमची नदी जी आहे मान नदी, मद नदी पश्चिमेकडून पूर्वेकडे जाते, तर उत्तरेचा जो भाग आहे तो पूर्ण दुष्काळी पट्टा आहे. यामध्ये जवळजवळ तीस बत्तीस गावं येतात आणि या गावांना या या पाण्याचा लाभ होणार आहे.
उत्तर मानला या पाण्याचा लाभ होणार आहे. आपण जुने जाणती राजकारणी आहात, याचं श्रेय तुम्ही निश्चितपणानं कोणाला द्याल?
आमचा माण तालुका सातारा जिल्ह्याच्या पूर्व भागात येतो. हा दुष्काळी भाग आहे आणि गेली पन्नास वर्ष हा मतदारसंघ राखीव होता. एक नेता सांगणार आणि कोणतरी राखीव आमदार निवडून द्यायचा, त्यामुळे या माण तालुक्याच्या दुष्काळाचं काम कोणी दुष्काळ हटवलं नाही. पण गेल्या दोन हजार नऊ साली हा मतदारसंघ ओपन झाला आणि ओपन झाल्यानंतर इथं जयकुमारगोरे नावाचं एक उमदं व्यक्तिमत्व उदयाला आलं आणि ते असं उदयाला आलं की असा हे गुण रेट्या रेटं उमदं नेतृत्व आहे म्हणा हरकत नाही. कारण या आमदारामुळं या भागाचं सुजलम सुफलम बांधवण्यात अगदी उरमोडीचं धरणाचं पाणी असू द्या, ते पाणी आणण्याची सुद्धा धमक कोणात नव्हती, ते यांनी आणून दाखवलं आणि तालुक्याचा दक्षिण भाग सुजलम सुफलम झाला. आणि आता त्यांची नजर या पूर्व भागाकडे गेल्यानंतर हे जे कठापूरची योजना गेली तेवीस चोवीस वर्ष आम्ही त्याचे साक्षीदार आहे, तेवीस चोवीस वर्ष रखडवलेली योजना यांनी या सरकारच्या माध्यमातून या रेट्या आमदाराने जयकुमार गोरेंनी हे काम केलं आणि त्यांना तशी सात वरच्या फडणवीस साहेबांची मिळाली, मोदी साहेबांची मिळाली.
दिल्ली दरबारी आमदार साहेबांनी अनेक वेळा हेलपाटे घातलेले आहेत, खेटे मारलेले आहेत.
माझा मान आणि khatav तालुका सुजलाम सुफलाम झाला पाहिजे असं आमदारांचं मत आहे. आज जनतेचा कौल काय असेल, काय वाटते आपल्याला?
जनतेचं आता या योजनेला राज्य शासन कमी पडलं तरी मोदी साहेबाकडनं हे पैसे सगळे उपलब्ध केलेत, ह्याला फंड उपलब्ध करून हे काम चालू आहे. या योजनेला मागच्या एक सहा महिन्यापूर्वीच आमदारांनी सहाशे कोटी रुपये मोदी साहेबांच्या फंडातून आणले आणि याचं याचं श्रेय सगळं वरचे मोदी साहेब, फडणवीस सरकार, हे जे ब बी जे पी सरकार आहे आणि आमदार जयकुमारगोरे यांना श्रेय जाणार आहे.
वा, म्हणजे याचं श्रेय तुम्ही आमदार साहेबांना देताय, बी जे पीला देताय. परंतु मला असं म्हणायचं आहे की हे आंधळी धरण होताना जे कटापूरचं पाणी येणार, हा जो सर्वे चालू होता तेव्हापासून तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित होता, त्याबद्दल काय सांगू शकाल?
ही योजना एकोणीसशे सत्त्याण्णव साली तयार झाली. कृष्णा खोरे ज्यावेळा तयार झालं त्यावेळेस ही योजना त्यावेळचे आमदार वाघमारे होते त्यांनी मांडली. परंतु या योजनेला गतीची मूळ योजना ही पाचशे कोटी रुपयाची, पण या योजनेला योजनेला जे सरकार आले, युती सरकार गेल्यानंतर या या योजनेवर पैसे टाकले नाहीत किंवा हे कामच पुढं या लोकांची एक मानसिकताच नाही मान तालुक्याला पाणी देण्याची. पण ही गती आता पुढं या योजनेला आमदार जयकुमारगोरे आल्यानंतर या योजनेला गती मिळाली.
जे कटापूरचं पाणी आंधळी धरणात आलेलं आहे आणि मानगंगा नदीवरती जवळपास पंचवीस ते तीस बंधारे आहेत. जेव्हा मानगंगा नदीमध्ये पाणी सोडलं जाईल तेव्हा बंधारे भरणार आहेत, त्या लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. परंतु उत्तर मानमध्ये हे पाणी कसं पोहोचणार याबाबत तुम्हाला काय काय मत आहे तुमचं?
उत्तर मानमध्ये आमदारांच्या माध्यमातून आमदार जयकुमारगोरे ज्यावेळा दुसऱ्यांदा आमदार झाले तेव्हा त्यांनी या मान आणि खटावमध्ये चारशे बंधारे धरलेत, ओढे, नाले, नदी, आणि हे हे जे पाणी उचलून आता पुढच्या उत्तर मानमध्ये जाणार आहे त्याला दोन दोन लाईन वेगवेगळ्या आहेत. तर हे बंदिस्त नलिकेतून हे पाणी पुढे जाणार आहे. एक तीन फूट फूट व्यासाची न नलिका आणि दुसरी सहा फूट व्यासाची नलिका आहे. जा जिथं ओढा नाला आहे तिथं चेंबर काढून तिथल्या त्या नाल्यावरचे बंधारे, पाझर तलाव हे सगळे भरून घ्यायचे आहेत आणि त्यातून हे पाणी शेतकऱ्यांना द्यायचे आहे आणि पोटलाईनी काढून सुद्धा शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी पोच करायचे आहे. अशी ही मूळ म्हणजे ह्या योजनेत असा बदल करून आमदारांनी आता घेतलेला आहे आणि त्या पद्धतीनं त्या पद्धतीनं काम फार गतीनं चालू आहेत. जवळजवळ इकडचा आंधळी धरणापासून इकडचा वरचा सतोबाचा डोंगर आहे तिथून कारखेल आणि खाली इकडं हवालदारवाडी, धुळदेव, हिंगणीपर्यंत हे पाणी जाणार आहे. इकडची जी गावं आहे जवळजवळ तीस बत्तीस गावं, याच्यातलं एकही गाव असं शिल्लक रा राहणार नाही की तिथल्या शेतात पाणी गेलं नाही, शिवारात पाणी गेलं नाही. आणि ही योजना कल्पना आधुनिक पद्धतीनं ओपन पाणी जाऊन बाष्पीभवन होण्यापेक्षा ही बंदिस्त पाईपनं पाणी देऊन शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी पोचवण्याची योजना ह्या सरकारचं, या आमदारांचं, या पंतप्रधानांचं, सगळ्यांचं आम्ही आभारी आहोत. आणि आम्ही आमचा भाग ह्यांना विसरणार नाही, कारण आयुष्यात आमच्या किती पिढ्या गेल्या, मागच्या पिढ्या किती गेल्या आणि पुढे किती गेल्या, हे जर सरकार आज नसतं किंवा हे आमदार नसते तर आम्हाला आयुष्यात कधीच कधीच पाणी आलं नसतं. ते पाणी यांनी उपलब्ध करू हे आमच्या दृष्टीने हे परमेश्वरच आहेत असं आमची शेतकऱ्यांची भावना आहे.
काही राजकीय सभेमध्ये तुम्ही ऐकलेलं होतं, ब्रह्मदेवाला तरी मानला पाणी मिळणार नाही असं कोणीतरी म्हटलं होतं, त्याबाबत तुम्हाला काय म्हणायचं आहे?
जिल्ह्यातल्या किंवा राज्यातल्या जी सरकार झाली, आता मी कोणावर काही टीकात्मक बोलणार नाही, पण यांचं म्हणणं होतं की पाणीच मिळणार नाही तुम्हाला, येणार देताच येणार नाही, कशात न द्यायचं. तर हे प्रत्यक्षात दाखवलं यांनी. तर हे पाणी आलंय, कृष्णा मान मानगंगेला कृष्णामाई भेटतीया हे प्रत्यक्षात आता आम्ही डोळ्यानं पाहतोय. आणि हेच पाणी आमच्या संपूर्ण भागामध्ये खेळणार आहे. उरमोडीचा असाच प्रश्न होता. उरमोडी धरण होऊन दहा पंधरा वर्ष झाली होती, पण मानला khatav ला पाणी द्यायची इच्छा नव्हती या लोकांची. पण आमदार आमदार झाल्यानंतर पुनर्वसन त्या कॅनलचं करून आता आमचा दक्षिण भाग आहे, त्यात ऊस आहे. मानच्या दक्षिण भागामध्ये कोणाची म्हणजे लक्षात सुद्धा येणार नाही की इथं ऊस असेल, पण आज आमची ऊसाची शेती आहे मानच्या दक्षिण भागामध्ये. एक दोन कारखाने चालतील एवढा ऊस आहे मानमध्ये, मानच्या दक्षिण भागामध्ये. आणि उत्तर भागामध्ये तर हयात कोणाला पाणी येईल अशी कल्पना सुद्धा नव्हती की आपल्याला पाणी मिळेल. पण हे प्रत्यक्षात या सरकारनं, या आमदारांनी, या पंतप्रधान, मुख्यमंत्री, या सगळ्या लोकांचा आम्ही त्यांचे आभार मानतोय की या लोकांनी आपल्यासाठी काहीतरी केले. पुढच्या पिढ्यासुद्धा यांना आशीर्वाद देतील आमच्या, असा असं एवढं मोठं काम केलंय.
म्हणजे पुढच्या पिढीतले लोकसुद्धा माननीय मोदी साहेब, फडणवीस साहेब आणि आमदार साहेबांना शुभ शुभेच्छा देतील, एवढं चांगलं काम केलेलं आहे असं यांच्या म्हणण्यातून आलेलं आहे. या पाण्याचा आनंद आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन प्रत्येक शेतकऱ्याची मुलाखत घेतली आणि Mandesh Majha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संस्थापक लिंगराज साखरेसह मी प्राध्यापक राजेंद्र जगदाळे, dahiwadi. धन्यवाद.